आनंद झाला अंजनी पोटी पुत्र जन्मला, मारुती नाव दिले तयाला जो बाळा जो जो रे जो. मारुती नाव दिले तयाला जो बाळा जो जो रे जो. अंजनी पोटी एका जन्माला मोहित झाले पाहुणी अलगोड्याला, खेळाया गेले तेजे सूर्याला, खेळाया गेले तेजे सूर्याला जो बाळा जो जो रे जो. खेळाया गेले तेजे सूर्याला जो बाळा जो जो रे जो. पवन पुत्र त्याची अनेक नावे, साऱ्या भक्ताने प्रेमाने घ्यावे, संकटांना सर्व दूर कर, संकटांना सर्व दूर करावे जो बाळा जो जो रे जो.
संकटांना सर्व दूर करावे जो बाळा जो जो रे जो.
राम भक्त ते खरे विद्वान, राम नामाचे करुणी धन, भक्ताच्या मातीला येती धावून जो बाळा जो जो रे जो.
भक्ताच्या मातीला येतो धावून जो बाळा जो जो रे जो.
रूपी ते अंजनी सुत, सदा सर्व काळ रामाचा दूत, पळवून लाविना असुर भूत जो बाळा जो जो रे जो.
पळवून लावितो असुर भूत जो बाळा जो जो रे जो. पळवून लावितो असुर भूत जो बाळा जो जो रे जो.
मारुती राया प्रभु रामाचे भक्त, दहन करी सोडे रावणाचे दूत, सीता मातेला करी तो मुक्त जो बाळा जो जो रे जो जो.
सीता मातेला करीतो मुक्त जो बाळा जो जो रे जो जो. सीता मातेला करीतो मुक्त जो बाळा जो जो रे जो जो.
लक्ष्मणाला शक्ती लागता, रामाज्ञेने होतो चालता, द्रोणा वेगाने संजीवनी करता जो बाळा जो जो रे जो जो.
द्रोणा वेगाने संजीवनी करता जो बाळा जो जो रे जो जो. द्रोणा वेगाने संजीवनी करता जो बाळा जो जो रे जो जो.
चिरंजीवी महाबलवान, राम सीतेचे हृदयात स्थान. असा हनुमंत मोठा विद्वान, जो बाळा जो जो रे जो जो.
असा हनुमंत मोठा विद्वान, जो बाळा जो जो रे जो. असा हनुमंत मोठा विद्वान, जो बाळा जो जो रे जो.
असा हनुमंत मोठा विद्वान, जो बाळा जो जो रे जो. देवा नाव ठेवा आता. श्री हरे तुकाराम.
हा, नाव ठेवून घ्या, नाव ठेवा. आणि ह्याच्यानंतर लक्षात ठेवा, आता 9 वाजता शंभूनगरमध्ये वर्षश्राद्ध कीर्तन आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्याच्यानंतर 6 वाजता आपरला पुन्हा हनुमान जन्म उत्सव निमित्त पुन्हा 6 ते 8 कीर्तन आहे, त्याची पण नोंद घ्यायची आहे. त्याच्यानंतर आरती होईल. हं? झालं का? संध्याकाळी सर्वांनी तिथं महाप्रसाद घेण्यासाठी यायचं आहे, कारण का अप्परला महाप्रसाद नाही आहे, तो रोड खणला गेला आहे, तिथं प्रसाद करायला तिथं लोकांना काही मिळालं नाही, फक्त तिथे कीर्तन होईल आणि प्रसाद घ्यायला गोकुळनगरला यायचं. लक्षात घ्या, आता 9 वाजता वर्षश्राद्ध कीर्तन शंभूनगरमध्ये आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे आणि सर्वांनी तिकडे कीर्तनला यायचं आहे, ही नम्र विनंती.